Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष समन्वयक काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी येथील बँक ऑफ इंडिया शाखेचे क्लार्क अजय उपाध्ये हे जातीयवादी आहेत. त्यांनी मागासवर्गीय आणि बहुजन समाजातील लोकांना एक ते दहा लाखापर्यंत मुख्यमंत्री निधीतून कर्ज मिळणार आहे, म्हणून त्यांनी या समाजातील लोकांनी केलेल्या अर्जामध्ये अनेक कारणे सांगून अर्ज नामंजूर केले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज दलित महासंघाच्या वतीने बँक ऑफ इंडिया शाखा लक्ष्मीपुरी शाखेवरती तिरडी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात ऐतिहासिक दसरा चौकातून झाली. हा तिरडी मोर्चा शाहू पुतळ्याजवळ आला असता ही तिरडी पोलिसांनी ताब्यात घेतली. यावेळी क्लर्क अजय उपाध्ये यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. हा मोर्चा दसरा चौक लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे मार्गावरून काढण्यात आला. मोर्चा बँकेजवळ आला असता कार्यकर्त्यांनी क्लार्क अजय उपाध्ये यांच्या विरोधात घोषणा दिल्या. यावेळी मागण्यांचे निवेदन बँकेचे मॅनेजर एम एम चक्रवर्ती यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की भारत सरकारने छोट्या मोठ्या उद्योजकांना, व्यावसायिकांना, हातगाडीवाले, फेरीवाले यांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करून संबंधित बँकेच्या मार्फत पडताळणी करून त्यांना अनुदानित कर्ज वाटप करण्याचा शासन निर्णय लागू केले आहेत. पण कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी येथील बँक ऑफ इंडिया शाखेत अनेक फेरीवाले, हातगाडीवाल्यांची बँकेत खाती आहेत. पण हे आदेश जुगारून संबंधित लोक हे फक्त बहुजन समाजाचे व भटक्या समाजाचे असल्याकारणाने संबंधित अर्जाची चौकशी न करता अर्ज मंजुरी कर्ज मिळणाऱ्या कर्जदाराला सुद्धा या ठिकाणी हाकलून लावले जाते. तसेच क्लार्क अजय उपाध्ये हे महिलांशी अश्लील हावभाव करीत अर्वाच्य भाषा वापरत अनेक अर्ज ते नामंजूर करतात. ते माझे कोणी वाकडे करू शकत नाही, मला राजकीय वरदहस्त व गुन्हेगारांशी ओळख असल्याचे सांगतात. त्यामुळे त्यांच्या कारभाराची चौकशी करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे, अन्यथा या बँकेला टाळे ठोकू असा इशाराही या निवेदनात दिला आहे. यावेळी दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष सनीभाऊ लिगाडे, महिला जिल्हाध्यक्षा श्रीमती रुपाताई कागले आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात देश ज्या पद्धतीनं मागास राहिलेला आहे तो मागास राहू नये यासाठी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, Maharashtra चे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, Maharashtra शासनाचे जी आर असतील, यांनी सी एम जी पी योजना लागू केलेली आहे. या योजनेत एक लाखापासून पन्नास लाखापर्यंत शासकीय छोटे उद्योजक व्यावसायिकांना कर्ज दिले जाते. त्यासाठी पस्तीस टक्के ते पंचवीस टक्के सबसिडी दिली जाते. आणि हे जे छोटे उद्योजक आणि व्यावसायिक आहेत या फक्त बहुजन समाजातले आहेत आणि ते व्यवसाय उद्योजक होऊन मोठे त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं काम करण्यासाठी चलन मिळू नये, ते मागास पद्धतीनं राहावेत यासाठी जे काही जातीवादी षडयंत्र रचलं जातं, असे काही जातीय अधिकारी बँकेंना आदेश असून सुद्धा बँकेत अधिकारी कोणत्याही पद्धतीची अर्जात क्युरी नसताना सुद्धा क्युरी काढून ते अर्ज विनाकारण नाकारले गेले आहेत. एक एक दीड दीड वर्षापासून ते प्रलंबित पडले गेले आहेत. त्यापैकी आपले bank of bank of India शाखेचे लक्ष्मीपुरीचे उपाध्ये म्हणून आहेत, ते अत्यंत जातीवादी आहेत. त्यांनी मागासवर्गीय आणि बहुजन समाजातली लोक अशा पद्धतीचे व्यवसाय करून याला पस्तीस टक्के सबसिडीचे पाच पाच दहा दहा लाख, दोन दोन लाख, एक एक लाख कर्ज मिळणार आहे हे त्यांच्या लक्षात येताच अनेक अर्जाची त्यांनी क्युरी काढून त्या ठिकाणी ते अर्ज नाकारण्यात आलेले आहेत. त्यामुळं आम्ही त्यांना वेळोवेळी संबंधित अधिकारी, पोलीस स्टेशन असतील किंवा वरिष्ठ असतील, बँकेचे अधिकारी असतील, यांना तक्रार करूनसुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळं आज आम्ही उपाध्यांच्या नावची तिरडी बांधून या ठिकाणी दलित महासंघाच्या वतीने निषेध करण्यात आलेला आहे. उपाध्यांना तात्काळ त्या ठिकाणाहून त्यांची बडतर्फ करण्यात यावी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी यावी. तसेच आमचे जे अर्ज प्रलंबित आहेत त्या अर्जाची तात्काळ खात्रीने चौकशी होऊन ते अर्ज मंजूर करण्यात यावे आणि येत्या काळात जर संबंधित बँकेचे अधिकारी असतील किंवा बँक शासन असेल त्यांनी याची दखल घेतली नाही तर आम्ही बँकेला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.